नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण केली आहे खमंग खुसखुशीत kothimbir vadi. बघा ही वडी कशी छान खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे. आता त्यासाठी आपण ही तीन वाट्या बारीक चिरलेली कोथिंबीर, म्हणजे ही मोठ्या साईजची कोथिंबीरीची एक पेंडी मी स्वच्छ निवडून धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासाठी हे दीड वाटी बेसन आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण मीठ टाकून हे पीठ पहिल्यांदा भिजवून घ्यायचं आहे. आता हे थोडं थोडं पाणी ओतत हे आपण पीठ एकसारखं कालवून घेऊया. बघा आता ह्यामध्ये एक फुलपात्र पाण्याचा वापर करून असं हे पातळ पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. आता आता ह्या वडीमध्ये टाकायला हे दोन चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे, हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकताय. हे दोन चमचे कच्च्या शेंगदाण्याचं हे जाडसर कूट घेतले. हे एक चमचा धनेपूड आहे, एक चमचा जिरेपूड आहे, एक चमचा तीळ, छोटा अर्धा चमचा हिंग आणि हे दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता ही सोप्या पद्धतीनं kothimbir vadi कशी करायची ते बघूया. बघा आता वडीसाठी ठेवलेला पॅन आपला गरम झालेला आहे. त्यात हे साधारण आपण दोन चमचे तेल टाकून घेतले. बघा आता तेल गरम झालं की त्यात टाकूया हे एक चमचाभर जिरे. आता टाकूया हे तीळ. तीळ आणि जिरे आपण हे एक मिनिटभर असे भाजून घेऊया. त्यात टाकूया हा लसूण आणि हिंग. लसूण पण थोडासा परतून घेऊया. आता वडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी हे शेंगदाण्याचं कूट पण आपण ह्या तेलात थोडा वेळ परतूया. आता त्यात टाकूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर पण त्या तेलात आणि मसाल्यामध्ये आपण थोडा वेळ परतून घेऊया. बघा आता कोथिंबीर आपण तेलात थोडा वेळ परतल्यानंतर ही कमी होते म्हणून ही आपण पिठाच्या दुप्पट घेतलेली आहे. त्यात आता हे तिखट, धनेपूड आणि जिरेपूड टाकून घेऊया. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा आपण वापर करू शकताय. हे आता मिनिटभर परतून घेते. आता त्यामध्ये टाकूया हे आपण भिजवलेलं पीठ.
पीठ टाकून हे आपण आता पटपट हलवून घ्यायचं आहे. आता पिठाचा गोळा एकजीव होईपर्यंत अजिबात थांबायचं नाही, नाहीतर आपल्या ह्या वडीमध्ये गुठळ्या होतात. म्हणून हे पटपट हात हलवून आपण हे चांगलं एकजीव करून घेऊया. बघा आता हे भिजवलेलं पीठ पण आपण एका वेळेस असं पटकन ओतून घ्यायचं, म्हणजे हे एकसारखं मिक्स होतं. बघा लगेचच कसा या पिठाचा आपल्या घट्ट गोळा होत आलेला आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. बघा आता आणखी एक मिनिटभर परतते. बघा कसा एकजीव गोळा होत आलेला आहे. आता ह्यामध्ये अजून एक दोन चमचे तेल टाकून ह्या पिठाला आपण चांगली वाफ आणूया. न झाकता जरी वाफ आणली तरी चालते, कारण नंतर आपण ह्या वड्या शॅलो फ्राय करा किंवा तुमच्या आवडीप्रमाणे डीप फ्राय पण करू शकताय. त्यामुळे वाफ आण आणत असताना झाकायची पण काही गरज नाही आहे. आता एकसारखं हलवून घेऊया. बघा आता पिठाचा आपल्या कसा छान गोळा झालेला आहे. वरनं आपण तेल टाकल्यामुळे सारखी वाफ आणल्यानंतर ही आपली वडी खुसखुशीत होते, कारण आपण ही वडी खुसखुशीत याचा वापर केलेला नाही आहे. हे आता आपण एका ताटात ओतून घेऊया. बघा ह्या ताटाला मी पहिल्यांदा तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यात आता हे पीठ काढून ही वडी आपण एकसारखी थापून घेऊया. बघा शक्य झाली तर तुम्ही हातानं थापा किंवा वाटीच्या बुडानं जरी प्लेन केली तरी चालेल. आता हे थापत असताना ह्याच्यावर आपण थोडे तीळ टाकून घेणार आहे. तर ह्या वडीवर आपण थोडे तीळ टाकून वरनं थापून घेतलेली आहे. वडी चांगली असण्याबरोबर दिसणंही महत्त्वाचं आहे, कारण छान दिसलं तर मुलं ही आवडीनं खातात. हे आता आपण पूर्ण थंड करून घेऊया. बघा आता वडी आपली ही बऱ्यापैकी थंड झालेली आहे. हे आपण अशा रेघा पाडून कापून ठेवूया. बघा आता हे कापून झालेलं आहे. अशा ह्या सगळ्या वड्या आपण काढून घेऊया. बघा कशा छान झालेत. बघा आता ह्या सगळ्या वड्या आपण अशा कापून घेतल्यानंतर ह्या आता शॅलो फ्राय करून घेऊया. बघा आता पॅन आपला गरम झालेला आहे, त्यात थोडं थोडंसं तेल सोडून घेऊया.
गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवलेली आहे. त्यात आता ह्या वड्या सगळ्या टाकून आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर डीप फ्राय आवडत असतील तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकताय, पण फार तेलकट खाणं आरोग्याला कधी चांगलं नाही आहे, म्हणून ही मी शॅलो फ्राय करून दाखवणार आहे तुम्हाला. बघा आता एक बाजू ही कुरकुरीत भाजून झाल्यानंतर हे आपण अशा उलटून घ्यायच्या आहेत आणि वरच्या बाजूनं पण चांगल्या कुरकुरीत भाजून घेऊया. बघा आता एक बाजू भाजून झाल्यानंतर आपण ह्या उलटून घेतल्या. आता अजून थोडं तेल सोडून ही दुसरी बाजू पण भाजून घेऊया. अशा करून मी ह्या सगळ्या वड्या चांगल्या शॅलो फ्राय करून घेते आणि नंतर हे आपण सर्व करणार आहे. बघा आता ही वडी आपण शॅलो फ्राय करून सर्व केलेली आहे. बघा माझी जर ही कोथिंबीर वडीची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत नवीन रेसिपीसह. घरचं खा, निरोगी राहा.